नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्ञानसंस्कार अकॅडमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. आपण आज या व्हिडिओमध्ये आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या चालू घडामोडींचा अभ्यास करणार आहोत. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला Subscribe केला नसाल तर पहिल्यांदा चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून रोजच्या चालू घडामोडीचे व्हिडिओज तुमच्यापर्यंत सहजरित्या पोहोचतील. चला तर मग बघूया आजच्या टॉप पंचवीस चालू घडामोडी. पहिला प्रश्न आहे बघा, नुकतेच संसदेत मंजूर झालेले the coastal shipping bill दोन हजार पंचवीस कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? पर्याय आहेत किनारी सुरक्षा, सागर व्यापार, सागरी व्यापार आणि जहाजांचे नियमन, मासेमारी, बंदर विकास. याचं अचूक उत्तर आहे सागरी व्यापार आणि जहाजांचे नियमन. पुढचा प्रश्न, टेंडोंग ग्लोरूम फाट या सणानिमित्त आठ ऑगस्ट रोजी कोणत्या राज्यात स्थानिक सुट्टी जाहीर करण्यात आली? पर्याय आहेत आसाम, मेघालय, सिक्कीम, नागालँड. याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन सिक्कीम. पुढचा प्रश्न, भारतीय हवाई दलाने हवाई तंत्रज्ञान आणि प्रशिक्षण सुधारण्यासाठी कोणत्या देशासोबत नभांगण नावाचा संयुक्त उपक्रम सुरू केला आहे? पर्याय आहेत फ्रान्स, रशिया, अमेरिका, जपान. याचं अचूक उत्तर आहे फ्रान्स. पुढचा प्रश्न, केंद्र सरकारने उज्ज्वला योजनेतील लाभार्थ्यांसाठी दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी किती कोटी रुपयांच्या अनुदानास मंजुरी दिली आहे? पर्याय आहेत दहा हजार कोटी, बारा हजार कोटी, पंधरा हजार कोटी, वीस हजार कोटी. अचूक उत्तर आहे बारा हजार कोटी. पुढचा प्रश्न, केंद्र सरकारने कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत राष्ट्रीय रोजगार प्रोत्साहन योजना सुरू केली आहे? पर्याय आहेत श्रम आणि रोजगार मंत्रालय, कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालय, सूक्ष्म लघु आणि मध्यम उद्योग मंत्रालय, वित्त मंत्रालय. याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक श्रम आणि रोजगार मंत्रालय. पुढचा प्रश्न, आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी चीनच्या चेंगडू येथे सुरू झालेल्या जागतिक खेळामध्ये भारताचा किती सदस्यीय संघ सहभागी झाला आहे? पर्याय आहेत पंधरा, सतरा, वीस, पंचवीस. याचं अचूक उत्तर आहे सतरा. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला Subscribe केला नसाल तर चॅनलला जे Subscribe करून घ्या, जेणेकरून चालू घडामोडीचे सर्व व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचतील. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या देशाने रशियाकडून मोठ्या प्रमाणात तेल खरेदी केल्याबद्दल भारताच्या काही वस्तूवर पन्नास टक्केपर्यंत वाढीव आयुक्त शुल्क म्हणजेच टॅरिफ लावले आहे? पर्याय आहेत अमेरिका, युरोपियन युनियन, ब्रिटन आणि कॅनडा. याचं उत्तर तुम्ही देण्याचा प्रयत्न करा. जर तुम्हाला याचं उत्तर माहीत असेल तर चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. याचं अचूक उत्तर आहे अमेरिका.
पुढचा प्रश्न, पॅसिफिक महासागरात ला निनाच्या उद्रेकामुळे कोणत्या देशाच्या शेतीत मोठे नुकसान होण्याची शक्यता आहे? ला निनाच्या उद्रेकामुळे कोणत्या देशाच्या शेतीत मोठे नुकसान होण्याची शक्यता आहे? पर्याय आहेत बघा, जपान, ऑस्ट्रेलिया, भारत, अमेरिका. याचं अचूक उत्तर आहे ऑस्ट्रेलिया. पुढचा प्रश्न, लोकसभा निवडणुकीत मतदार यादीमध्ये हेराफेरी झाल्याचा आरोप करत विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी कोणत्या राज्याच्या एका मतदारसंघाची चौकशी करण्याची मागणी केली आहे? पर्याय आहेत महाराष्ट्र, कर्नाटक, उत्तर प्रदेश, बिहार. याचं अचूक उत्तर आहे कर्नाटक. पुढचा प्रश्न, इंडिया आघाडीच्या कोणत्या पक्षाने एक देश एक निवडणूक संकल्पनेला विरोध करण्यासाठी देशभर आंदोलन सुरू करण्याची घोषणा केली आहे? पर्याय आहेत भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, आम आदमी पार्टी, समाजवादी पार्टी, तृणमूल काँग्रेस. याचं अचूक उत्तर आहे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस. पुढचा प्रश्न, अमेरिकी अध्यक्षांनी भारतावर वाढीव आयात शुल्क लावल्यामुळे आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी बी एस ई सेन्सेक्स किती अंकांनी घसरला? पर्याय आहेत पाचशे, सातशे पासष्ट, एक हजार, दोनशे पन्नास. याचं अचूक उत्तर आहे सातशे पासष्ट. पुढचा प्रश्न, भारतीय रिझर्व्ह बँकेने कोणत्या बँकेला आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीससाठी सर्वोत्तम कामगिरी करणारी बँक म्हणून घोषित केले आहे? पर्याय आहेत H D F C bank, I C I C I bank, State Bank of India, Punjab National Bank. याचं अचूक उत्तर आहे H D F C bank. पुढचा प्रश्न, पोलंडमध्ये सुरू असलेल्या इंटरनॅशनल विस्लॉ मॅनिएक मेमोरियल ॲथलेटिक्स स्पर्धेत भारताच्या कोणत्या खेळाडूने भालाफेक स्पर्धेत सुवर्णपदक जिंकले? पर्याय आहेत अन्नू राणी, नीरज चोप्रा, हिमा दास, मनिका बत्रा. याचं अचूक उत्तर आहे अन्नू राणी. पुढचा प्रश्न, जकार्ता येथे सुरू असलेल्या आशियाई ज्युनियर बॉक्सिंग चॅम्पियनशिपमध्ये कोणत्या भारतीय बॉक्सरने सत्तावन्न किलो वजनी गटात सुवर्णपदक जिंकले आहे? पर्याय आहेत पूजा राणी, सानिया गिल, प्रियंका पुनिया, मनीषा माऊन. याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सानिया गिल. पुढचा प्रश्न, आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पृथ्वीजवळून जाणाऱ्या दोन हजार पंचवीस ओ जे वन या लघुग्रहाचा व्यास किती आहे? पर्याय आहेत शंभर फूट, तीनशे फूट, पाचशे फूट, एक हजार फूट. याचं अचूक उत्तर आहे तीनशे फूट. पुढचा प्रश्न, नासाच्या क्युरिओसिटी या रोव्हरने मंगळावर अलीकडे शोधलेला खडक कोणत्या आकाराचा आहे? पर्याय आहेत प्रवाळासारखा, घनाकृती, गोल, त्रिकोणी. याचं अचूक उत्तर आहे प्रवाळासारखा. पुढचा प्रश्न, कोणत्या भारतीय शिक्षण संस्थेने कृत्रिम बुद्धिमत्ता आधारित शिक्षण प्रणाली विकसित केली आहे जी विद्यार्थ्यांच्या प्रगतीचे मूल्यांकन करते? याचं अचूक उत्तर आहे I I T Delhi. पुढचा प्रश्न, नुकत्याच जाहीर झालेल्या वर्ल्ड सिटीज अवॉर्ड्स दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या भारतीय शहराला सर्वोत्तम हरित शहर म्हणून सन्मानित करण्यात आले आहे? पर्याय आहेत पुणे, चंदीगड, बंगळूर, चेन्नई. याचं अचूक उत्तर आहे चंदीगड.
पुढचा प्रश्न, सु सुप्रसिद्ध मराठी साहित्यिक आणि ज्ञानपीठ पुरस्कार विजेते ज्यांचे नुकतंच निधन झाले आहे त्यांचे नाव काय होते? याचं अचूक उत्तर आहे भालचंद्र नेमाडे. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्राच्या कोणत्या उड्डाणपुलाच्या कामामध्ये अनियमितता आढळल्याने Veermata Jijabai technological institute V J I T मार्फत तपासणी करण्याचे आदेश देण्यात आले आहेत? पर्याय आहेत सायन्स उड्डाणपूल, मुंब्रा उड्डाणपूल, पालवा उड्डाणपूल, वाशी उड्डाणपूल. याचं अचूक उत्तर आहे पालवा उड्डाणपूल. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात विदर्भ राज्य आंदोलन समिती नऊ ऑगस्ट रोजी कोणत्या शहरात मोठे आंदोलन करणार आहे? पर्याय आहेत पुणे, मुंबई, नागपूर, अमरावती. याचं अचूक उत्तर आहे नागपूर. पुढचा प्रश्न, उत्तराखंडमध्ये ढगफुटीमुळे कोणत्या ठिकाणी मोठे नुकसान झाले आणि भारतीय लष्कराने भाविकांना वाचवले? पर्याय आहेत बद्रीनाथ, केदारनाथ, धारली, यमुनोत्री. याचं अचूक उत्तर आहे धारली. नेक्स्ट क्वेश्चन, हवामानातील बदलामुळे मान्सूनच्या पद्धतीत झालेल्या अनियमिततेमुळे कोणत्या राज्याच्या किनारी भागाला पूर आणि भूस्खलनाचा सामना करावा लागला? पर्याय आहेत तमिळनाडू, केरळ, गोवा, आंध्र प्रदेश. याचं अचूक उत्तर आहे केरळ. पुढचा प्रश्न, भारताच्या कोणत्या शहरात जी ट्वेंटी हवामान कृती शिखर परिषद आयोजित करण्यात आली आहे? पर्याय आहेत नवी दिल्ली, मुंबई, चेन्नई, बंगळूर. याचं अचूक उत्तर आहे नवी दिल्ली. पुढचा प्रश्न बघा, भारतीय भूवैज्ञानिक सर्वेक्षणने कोणत्या राज्यात लिथियमचे नवीन साठे शोधले आहेत? पर्याय आहेत राजस्थान, जम्मू आणि काश्मीर, झारखंड, छत्तीसगड. याचं अचूक उत्तर आहे राजस्थान. अशा पद्धतीनं आजच्या आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या ज्या काही पंचवीस महत्त्वाच्या चालू घडामोडी होत्या या ठिकाणी आपण त्याचा अभ्यास केलेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा आणि आमच्या चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.